मी सुप्रिया स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, माझ्या किचनवरून तुमच्या किचनवर. आज आपण बनवणार आहोत चटणी. इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, डाळीव घेतलेले आहेत, इथे आहे अळशी, हे आहे तीळ, हे आहेत लाल सुक्या मिरच्या, हे आहे लसूण आणि हे आहे खोबरं. आज आपण हे सगळं मिक्स चटणी बनवणार आहोत. हे आपल्याला तोंडी लावायला, आपल्या घरात पावसाळ्यामध्ये भाजी बिजी नसते, डाळ भाताबरोबर सुद्धा आपण हे खाऊ शकतो. सगळे पदार्थ भाजून घ्यायचे. त्यासाठी मी ते तर फ्राईंग पॅन वरती मी अळशी घातलेली आहे, भाजायला ठेवलेले आहे ते आणि भाजून घेऊया आपण. आपले अळशी झाली भाजून. आता आपण इथे शेंगदाणे भाजणार आहोत. डाळी सुद्धा जरा मी परतून घेतलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. मिरच्या पण आपण परतून घेऊया. मिरच्याचे आपण तुकडे करून घालूया. त्याला जरा कुरकुरीत होईपर्यंत आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. आता इथे आपण तीळ घालत आहोत. आपण आता इथे तीळ पण परतून घेणार आहोत. इथे आता आपले तीळ गरम होत आलेले, ते तडतडायला लागले की आपण काढून घेणार आहोत. इथे आता खोबरं पण भाजून घेणार आहोत. आपल्याला थोडंसं हलकंसं भाजायचं आहे, एकदम आपण आपल्याला एकदम ब्राऊन करायचं नाहीये. मी ते लसूण सुद्धा थोडे परतून घेत आहे. आता आपल्याला हे सगळं एकत्र करायचं आहे. मिरच्या सुद्धा इथे घातलेले. आता हे आपल्याला सगळं मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. आपल्याला सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
इथे हे काळं मीठ घेतलेलं आहे आणि आपण इथे साधं मीठ सुद्धा वापरणार आहोत. आता ही आपली चटणी वाटून झालेली आहे. हे बघा, ही आता आपण स्टोअर करू शकता ही चटणी. आता हा आपल्याला पूर्ण पावसाळा मस्त चटणी जाईल. ही चटणी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.